शुभ सकाळ, जोहार मित्रांनो. आज आपण पोहोचलेले आहोत थेट वाडा खडकोना या गावामध्ये आणि आज विशेष म्हणजे आपण ट्रॅकिंग करणार आहोत आसेरी गडाची. आणि या ठिकाणी भरपूर सारे पर्यटक आलेले असतील. इकडे भरपूर साऱ्या पार्किंग गाड्या लागलेल्या आहेत आणि समोर आपला आसेरी गड आहे. सो या गडाला आपण आता ट्रॅकिंग करणार आहोत. सो आजचा या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण आसेरी गडाचा जो परिसर आहे, आसेरी गडावर काय काय आहे आणि थोडक्यात इतिहास काय आहे ते मांडण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये करणार आहे.
palghar जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद हायवेच्या कडेला वसलेला असा हा असेरीगड किंवा आशेरीगड, या गडावरती आपण आज जाणार आहोत आणि या गडाविषयी संपूर्ण माहिती या ट्रेकिंग व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
आपल्याला आसेरी गडाची ट्रॅकिंग करावी लागते आणि मध्ये मध्ये छोट्या मोठ्या आपल्याला ओहळ्या भेटतात. त्या ओहळ्या पार करून आपल्याला आसेरी गडाच्या दिशेने जावं लागतं.
असेरी गडावर सुरुवातीला चढाई करण्यासाठी आपल्याला पायवाटेने चढावं लागतं. मध्ये मध्ये बसण्यासाठी असे बनवलेली छोटी मोठी घरं आपल्याला पाहावयास मिळतात. त्याचबरोबर या आसेरी गडावर मोठ्या प्रमाणात विविध विभागातून या आसेरी गडाला पर्यटक भेट देताना आपल्याला दिसून येतात. या पावसाच्या मोसममध्ये दर रविवारी मोठ्या प्रमाणात पर्यटक हे आसेरी किल्ल्यावरती येताना आपल्याला पाहावयास मिळतात. तसेच या आसेरी गडाची ट्रॅकिंग ॲडव्हेंचर आणि जंगल झाडीतून असल्यामुळे विविध गोष्टी पाहावयास मिळतात आणि विविध असे शिवप्रेमी ग्रुपसुद्धा या आसेरी गडावर चढण्यासाठी येताना आपल्याला दिसून येतात. आपण दगडाची पायवाट संपवल्यानंतर थेट गडाच्या पायथ्याशी येऊन पोचतो आणि गडावर चढण्यासाठी मग आपल्याला अशा प्रकारे मातीच्या बनवलेल्या पायऱ्या, अशी कठीण चढाई किंवा सरळ दिशेने या गडावरती चढाई करावी लागते.
वाघोबा देवाला नमन करूया. आमची ट्रेकिंग व्यवस्थित होऊ दे आणि सर्व व्यवस्थित पाहून घरी जाऊ दे, हीच आपल्या निसर्ग देवाला प्रार्थना करूया.
ट्रेकिंगच्या बाबतीत असेरीगड हा मध्यम स्वरूपाचा म्हणून ओळखला जातो आणि या असेरी गडावर विविध अशा प्राचीन गुफा आजही आपल्याला पाहावयास मिळतात आणि या गुफांमध्ये काहीतरी इतिहास लपलेला असावा असंही वाटतं. तसेच या किल्ल्यावरती चढल्यानंतर आपल्याला अथांग असा डोंगरदरीत वसलेला हा असा निसर्ग पाहावयास मिळतो आणि आलेले पर्यटक या निसर्गामध्ये छान असे छायाचित्र काढण्यात मग्न झालेले आपल्याला दिसून येतात.
आपण सकाळपासून या आसेरी गडाची ट्रॅकिंग करतोय आणि निसर्गाच्या झाडाझुडपातून अशी दाटीवाटीची ही वाट आणि या वाटेला आपण आसेरी गडाच्या पायथ्यापाशी पोचलोय. आता इथून काही 15-20 मिनिटांनंतर आपण आसेरी गडावर थेट पोहोचणार आहोत आणि त्या ठिकाणी असलेले टाक्या, तोफगोले आणि विविध अशा गोष्टी आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि असा अखंड दगडामध्ये कोरलेला असा हा आशेरीगड आणि या आसेरी गडावर बघण्यासाठी असं विविध अशा गोष्टी, विविध प्राचीन वास्तू आपल्याला पाहावयास मिळतात. आणि अशा ठिकाणी आल्यानंतर मनसोक्त आपल्याला थंडगार हवेचाही आनंद घ्यायला मिळतो आणि निसर्गाचं हे निसर्ग आपल्याला किती छान पाहावयास मिळतो. इथून तुम्ही बघत असाल तर पूर्ण दरी आणि हिरवगार असं हे निसर्गमय वातावरण आणि हे वातावरण अनुभवायला तुम्हाला फक्त आणि फक्त बाहेर पडल्याशिवाय हे निसर्गाचं असं सुंदर वातावरण अनुभवायला मिळणार नाही. घरात बसून हा अनुभव मिळत नाही, आनंद मिळत नाही. त्याच्यासाठी बाहेर पडावं लागतं, फिरावं लागतं आणि अशा गडकिल्ल्यांना भेटी दिल्यानंतरच असे दृश्य, अशा गोष्टी आपल्याला पाहावयास मिळतात. आणि इथून आपल्याला थेट चढायचं आहे या लोखंडी पायऱ्यावरून. पाहत असाल तर सुरुवातीला पाहिलं या गडाच्या दऱ्या चारी बाजूनी खडक आहेत आणि चढण्यासाठी कुठूनच मार्ग नाही, त्याच्यामुळे असा हा इकडून बनवलेला आहे हा मार्ग, म्हणजे चढण्यासाठी अशा लोखंडी पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि इथून आपण थेट पोहोचू शकतो, चढू शकतो. आता एकदम सरळ अशा ह्या पायऱ्या आहेत आणि इकडून आपण मग थेट आसेरी गडावर पुढे जाऊ शकतो. आसेरी गडाला चारही बाजूनी दगडांची अशी कडा आहे, चढण्यासाठी कुठेच रस्ता नाही किंवा मार्ग नाही. हाच एकमेव असा रस्ता आहे किंवा मार्ग, या रस्त्यालाच आपण या पायऱ्यांनीच आसेरी गडावर चढू शकतो. या व्यतिरिक्त या गडावर चढण्यासाठी दुसरा मार्ग कोणताही आपल्याला मिळत नाही आणि अशी कठीण चढाई आपल्याला या आसेरी गडावर करावी लागते.
असेरीगड हा शिलाहार वंशीय भोज राजा या काळातील बांधलेला असावा असा उल्लेख या आसेरी गडावर मिळतो.
अखेर आम्ही खूप सारी मेहनत केली आहे. अथक प्रयत्नानंतर आम्ही मुख्य दरवाजा जो आसेरी गडाचा आहे तिथे आलोय, चढलोय. आता इथून थोडीशी चढाई चांगली आहे, पण तरीही इकडे तुम्ही पाहत असाल दगडामध्ये खडकामध्ये कोरलेल्या अशा पायऱ्या आणि या पायऱ्यांना आपल्याला पुढे चढावं लागणार आहे.
असेरी गडावर चढल्यानंतर आपल्याला अशा खडकामध्ये कोरलेल्या पायऱ्या मिळतात. या पायऱ्यांच्या आणि रानाच्या दाटीवाटीमध्ये असलेली या पायवाटेने आपल्याला आसेरीच्या वरच्या पृष्ठभागावर फिरावं लागतं आणि मनसोक्त असं हिरवगार वातावरणात हिरवगार अशा या दाटीवाटीच्या वाटेने आपल्याला आसेरी गडाच्या पृष्ठभागावर फिरावं लागतं.
असेरी गडावर बघण्यासाठी ठिकाण म्हणजे अथंग खडकामध्ये कोरलेले असे हे छोटेसे असेरी मातेचे मंदिर. त्याचबरोबर या ठिकाणी असलेले प्राचीन असे तोफगोळे पाहावयास मिळतात आणि हे सर्व पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक या असेरी गडावर येतात. तसेच या असेरी गडावरती असेरी मातेचं मंदिरही आपल्याला प्राचीन असं पाहावयास मिळतं.
आशेरीगड हा palghar जिल्ह्याच्या उत्तरे भागाकडे वसलेला हा आशेरीगड आहे.
या आसेरी गडावर चढल्यानंतर पृष्ठभागावरून अशा प्रकारचा आपल्याला दृश्य पाहावयास मिळतो. नॅशनल हायवे नंबर 48 मुंबई अहमदाबाद हायवेसुद्धा आपल्याला या असेरी गडावरून पाहावयास मिळतो. आणि असेरी गडाच्या या पृष्ठभागावर या टोकावर आल्यानंतर डोंगरात वसलेला असा हा आसेरीगड आणि या डोंगरावरून असे हे निसर्गाचे दृश्य पाहायला मोठ्या प्रमाणात पर्यटक येताना आपल्याला पाहावयास मिळतात. आणि आसेरी गडावर या प्राचीन वास्तूमध्ये ठिकठिकाणी उत्खनन किंवा खणलेला आपल्याला दिसून येतं. काही जण सोनं चांदी या आसेरी गडावर मिळेल या आशेने आसेरी गडाची वास्तूची तडजोड करताना दिसून येतात. तर असं न करता ही प्राचीन वास्तू आपली टिकवणं आपली जबाबदारी आहे. प्राचीन काळात ज्या राजांचं या आसेरी गडावर वर्चस्व असेल त्या महाराजांचं या ठिकाणी असं हे सिंहासन आपल्याला अजूनही आहे त्या अवस्थेत पाहावयास मिळतो.
मी जातो या आसेरी गडावर असलेले वर्षभर ज्या टाकेमध्ये पाणी पिण्याचं पाणी साठा असतो त्या ठिकाणी आम्ही जातोय. आलेला पर्यटक, आलेला जो कुणी असतो गड किल्ले बघण्यासाठी येतो त्यांना पिण्यासाठी पाण्याची उत्तम सोय या आसेरी गडावर असल्याचे आपल्याला दिसून येते.
सध्या मित्रांनो आपण आलेलो आहोत आशेरी गडावरती आणि आशेरी गडावर आल्यानंतर भरपूर सारे पर्यटक खाण्यासाठी वगैरे भरपूर काही घेऊन येतात. तुम्हाला मेसेजमध्ये तर मी एक दिलाच, पण या गडावर एक चांगली गोष्ट आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की या आशेरी गडावर पावसाळा असो, हिवाळा असो किंवा उन्हाळा असो, 12ही महिने या टाक्यामध्ये पाणी असतो आणि हा पाणी पिण्यासाठी चांगला असतो. सो तुम्ही कधी आशेरी गडावर आलेत तर या ठिकाणी म्हणजेच आशेरी गडाच्या उत्तरेकडे हा टाकी आहे, पाणी पिण्याची जी टाकी आहे ती उत्तरेकडे आहे. सो आता आपल्याकडे डब्बा कापलेला आहे, त्याच्याने आपण पाणी पिऊया आणि पाण्याची चव कशी आहे तेही तुम्हाला सांगतो. पाणी एकदम थंडगार आहे आणि तुम्ही याच्यामध्ये बघत असाल तर एकदम शुद्ध असं हे पाणी आहे. आता आपण पाणी पिऊया. पाणी हे वजनदार आहे आणि या पाण्याची चव ही गोडसपणावाली आहे, म्हणजे वजन पाणी आहे आणि पाण्याची चव ही गोड्या पाण्याची, म्हणजे पाणी तर गोडच असतं पण जी चव आहे ती गोड सारखी या पाण्याची चव आहे. आणि आलेला प्रत्येक पर्यटक, प्रत्येक गड किल्ला ट्रेकर जो येतो तो पाणी पिण्यासाठी या ठिकाणी येतो. सो तुम्ही कधी आले तर या ठिकाणचं पाणी प्या, मात्र या पिण्याच्या पाण्यामध्ये कचरा वगैरे, डब्बे वगैरे टाकू नका, प्लॅस्टिक वगैरे टाकू नका, कारण आलेल्या प्रत्येकाला या टाकेतून पाणी प्यावा लागतो. आपला जिगर भाऊ सुद्धा आता या पाण्याचा आस्वाद घेतोय आणि हे सर्व आपले सबस्क्रायबर या आशेरी गडावर भेटलेत, सो आपल्या सोबत आहेत. कसा कसा पाणी आहे जिगर दादा?
मस्त दगडखोऱ्यातून पाणी आलेलं आहे, मस्त प्यायला एकदम चविष्ट आहे आणि याच्याने एकदम फिरल्यानंतर एकदम तहान
भागून जाते, वाव.
हरवून जाते.
अखेर मित्रांनो आपण आशेरी गडावरून उतरलोय आणि परतीचा प्रवास करतोय. आम्ही सकाळी 10:30 वाजता आशेरी गडावर चढायला याच रस्त्याने सुरुवात केलेली होती आणि जवळजवळ 1.5 तासानंतर आपण आशेरी गडावर एकदम कड्यावरती म्हणजे टोकावरती जाऊन पोहोचलेलो होतो आणि त्या ठिकाणी नाश्ता पाणी वगैरे केला आणि उतरायला जवळजवळ तुम्हाला 1 तास, तर चढायला नॉनस्टॉप जर चढत गेले तर तुम्हाला 1.5 तास लागतो आणि अजून फास्ट गेले तर 1 तासात तुम्ही या आशेरी गडावर चढू शकतो. अशा प्रकारे एकंदरीत ह्या आशेरीगड आणि या आशेरी गडाचा इतिहास या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला, मांडला. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना अरविंद बेंडगाचा टाटा, बाय बाय.